एक बातमी, नेक बातमी. N three news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
दोस्तो, अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण करण्यासंदर्भामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये जे याचिका दाखल आहे, the state of Punjab विरुद्ध दविंदर सिंग आणि इतर, ही केस दोन हजार वीस साली सुप्रीम कोर्टामध्ये आल्याच्या नंतर त्यावर जस्टिस अरुण मिश्रा यांच्या न्यायपीठानं या याचिकेच्या संदर्भामध्ये जो काय निवाडा दिलेला आहे, तर या निवाड्यामध्ये जस्टिस अरुण मिश्रा आणि इतर जे काही चा चार न्यायमूर्ती होते, असं पाच सदस्यीय न्यायपीठानं सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश यांच्याकडं एक विनंती केली होती, एक शिफारस केलेली होती की the state of Punjab विरुद्ध दविंदर सिंग आणि इतर ही केस म्हणजे या देशातील तळातील जातींना न्याय मिळवून देणारी असल्यामुळं या केसवर तातडीनं निर्णय घेणं गरजेचं आहे. आणि आम्ही सर्व सरन्यायाधीशांना विनंती करत आहोत की या केसमध्ये आम्ही निवाडा देऊ शकत नाहीत, कारण ई व्ही चिन्नया केस जे आंध्र प्रदेश ई व्ही चिन्नया विरुद्ध the state of Andhra या केसचं न्यायपीठ पाच सदस्य होतं आणि आम्ही सुद्धा पाच सदस्य असल्यामुळं आम्ही यावर निर्णय घेऊ शकत नाहीत, म्हणून ही केस सरन्यायाधीशानं वर्ग करून घ्यावी आणि पाचपेक्षा अधिक सदस्य संख्या असणारं न्यायपीठ स्थापन करून त्यावर निर्णय घेण्यात यावा असं जस्टिस अरुण मिश्रा यांनी सरन्यायाधीशांना विनंती केली होती. या विनंतीवरून सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश यांनी ही केस स्वतःकडं वर्ग करून घेतलेली आहे आणि यावर निर्णय घेण्यासाठी सात सदस्यीय न्यायपीठाची स्थापना केलेली आहे. यावर मागच्या बारा ऑक्टोबर रोजी सुनावणी होणार होती, परंतु त्या दिवशी सर्वोच्च न्यायालयाला वेळ मिळाला नाही आणि त्यामुळं त्यांनी बारा ऑक्टोबरऐवजी आता ही केस सतरा जानेवारी रोजी सुनावणीसाठी ठेवलेली होती. परंतु आता नुकतंच सर्वोच्च न्यायालयानं एक <clears throat> पत्र जा जारी केलं असून त्या पत्रामध्ये ही जी काय सतरा जानेवारीची सुनावणी पुढे ढकललेली आहे. सतरा जानेवारी आता पुढची जी काय तारीख येईल ती लवकरच ह्या दोन दिवसामध्ये आपणास कळणार आहे आणि त्यानंतर मग पुढची जी काही सर्वोच्च न्यायालयामध्ये जी सुनावणी होणार आहे त्या सुनावणीची तारीख आम्ही आपणास कळवू. तूर्त सतरा जानेवारी रोजी होणार होणारी सुनावणी पुढे ढकलण्यात आलेली आहे. एवढंच महाराष्ट्रातील आणि देशातील जनतेला आम्ही कळवू इच्छितो. दोस्तो, या केसच्या अनुषंगानं सर्वोच्च न्यायालयामध्ये जी काही सुनावणी होणार आहे त्या सुनावणी संदर्भामध्ये आपण सर्वांनी अब पंतप्रधान असतील, मुख्यमंत्री असतील आणि सगळीकडे अशी मागणी करावी की या तळातील जातींना न्याय देण्यासाठी आपण आमचा विचार करावा, असं निवेदनं आपण पाठवली पाहिजेत. आणि महाराष्ट्रातील जनतेने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, राज्यपाल असतील, त्यांना निवेदनं देऊन महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाचा फॉर्म्युला ठरवण्यासाठी वर्गीकरणाची जी काही अबकडची जी आपली जी मागणी आहे त्या अबकडचा फॉर्म्युला ठरवण्यासाठी, प्रणाली ठरवण्यासाठी सेवानिवृत्त न्यायमूर्तीच्या अध्यक्षतेखाली अभ्यास आयोगाची स्थापना करावी अशी आपण सगळ्यांनी मागणी केली पाहिजे. तरच उद्या सर्वोच्च न्यायालयामध्ये देवेंदर सिंग केसवर नि निवाडा आल्याच्या नंतर जर अबकडची शिफारस किंवा अबकडचा जर निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिला तर महाराष्ट्राला त्याचा लाभ होणार नाही, कारण आपल्याकडं सेवानिवृत्त न्यायमूर्तीच्या अध्यक्षतेखाली आयोग स्थापन केलेला नाही, तशा अबकडचा फॉर्म्युला आपल्याकडं ठरलेला नाही. महाराष्ट्र शासनाने चालबाजी करून आमच्याच काही कार्यकर्त्यांना पुढं करून त्यांची समिती नेमलेली आहे. ह्या समितीचा अहवाल येईल, या समितीच्या शिफारशी येतील, परंतु या समितीच्या शिफारसी म्हणजे तकलादू आहेत. ह्या उद्या जे काही सर्वोच्च न्यायालयामध्ये, उच्च न्यायालयामध्ये या विरोधामध्ये जर कुणी याचिका दाखल केली तर त्यामध्ये ह्या शिफारशी टिकणार नाहीत, कारण हे काही न्यायपीठ नाही किंवा ही एक न्यायिक प्रणाली नाही. आणि म्हणून हा जो काही वेळकाढूपणा चाललेला आहे तो वेळ काढूपणा आणि समाजाची चाललेली जी दिशाभूल आहे ती थांबवली पाहिजे, अशी मागणी आपण सर्वांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि राज्यपालाकडे करावी, एवढी विनंती आम्ही या निमित्ताने आपणास करत आहोत. धन्यवाद.
ज्ञान साधना ज्ञान साधना प्रतिष्ठान, जिंतूर रोड, जिंतूर रोड, ज्ञान साधना साधना पाटी, Parbhani, Parbhani, your gateway gateway success.
एक बातमी, नेक बातमी. N three news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.